नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी मसायो कामियामा, जपानमध्ये राहते. सप्टेंबरमध्ये 3 दिवसीय कोर्समध्ये भाग घेण्याआधी परिवर्तन हळूहळू होत होते. माझे आंतरिक विश्व शांत झाले आहे, तरीही मी अजून कशातून तरी मुक्त झाले नाही असे मला वाटत होते. पण ते नक्की काय होते ते मला माहीत नव्हते. त्या 3 दिवसातील पहिल्या दिवशी मी त्यातून मुक्त झाले, जेव्हा माझे आईवडील माझ्यावर किती प्रेम करत होते ह्या सत्याची जाणीव मला झाली. आपल्यावर कोणी प्रेम करावे ही इच्छा व ध्यास नाहीसा झाला. भूतकाळात जेव्हा माझ्याशी कोणीही बोलत नव्हते तेव्हा मला खूप एकटे व अस्वस्थ वाटायचे. कदाचित मी कोणाला आवडत नसावी या कल्पनेने चिंताग्रस्त होत होते. आता मला हे माहीत आहे की आपण कसे आकलन करतो त्यावर सर्व अवलंबून असते. आतमध्ये आता जास्त शांत आहे. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने माझ्या आयुष्यात लहान मोठे चमत्कार झाले आहेत. आधी मी निर्णय घेऊ शकत नव्हते, मला हव्या त्या गोष्टीची निवड करू शकत नव्हते. आता मी गोष्टी अनुभव करते व अतिशय सहजपणे त्यावर कार्य करते. जेव्हा ते घडते तेव्हा आंतरिक संवाद नसतो आणि मला ज्याची आशा असते ते परिणाम मला मिळतात. 2010मध्ये मी दीक्षा गिवर झाल्यानंतर भारत व जपानमध्ये मी वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये भाग घेतला. मी खूप अनुग्रह प्राप्त केला होता, चमत्कार अनुभवले होते, तरीही मी असमाधानी व चिंताग्रस्त होते. आधी मन माझा कब्जा करत होते, पण आता मी सकारात्मकतेने माझ्या सत्याचा सामना करते. बाह्य विश्व आंतरिक विश्वाचे प्रतिबिंब आहे ही खरोखर अद्भुत शिकवण आहे. माझे आंतरिक विश्व बघितल्यानंतर माझ्या हृदयातील मूलभूत भाग स्थिर झाला. जेव्हा मला निवड करायची असते तेव्हा मी खूप प्रामाणिक व शांत असते व काय निवड करावी यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना ऐकते. या सर्व गोष्टींसाठी श्री परमज्योती भगवती भगवानांच्या अनुग्रहाची मी ऋणी आहे. माझे आयुष्य इतके आरामदायक आहे की माझे आभार मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. मी सामान्य व्यक्ती झाली आहे असे मला जाणवते. माझ्या वेदीवर ठेवलेले सोमाजल मी जवळजवळ रोज घेते. शरद ऋतूमध्ये जेव्हा मी ऊन खाते तेव्हा मी परमानंदाचा अनुभव करते. तुमच्यासोबत माझे बंधन दिवसेंदिवस दृढ होण्यासाठी कृपया मला तुमच्या जवळ ठेवा. श्री परमज्योती भगवती भगवान, मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे.